नमस्कार मित्रांनो, मी आज आलो होतो लेण्याद्रीचा गणपती गिरिजात्मज उंच टेकडीवर आणि बऱ्याचशा अशा लेण्या या ठिकाणी आहेत आणि इथं या लेण्यांच्या रांगेत हे लेण्याद्रीचं गिरिजात्मकाचं हे मंदिर.
गिरिजात्मजाचं वरती पोहोचल्यावर मंदिरासमोरून खाली पाहिलं तर आपल्याला समोर नजरेस उंच डोंगर दिसतात. सह्याद्रीच्या डोंगर रांगेत हे पुरातन म्हणजे सतराव्या शतकातलं लेण्यामध्ये साकारलेलं मंदिर आहे. अष्टविनायकापैकी हा सहावा गणपती म्हणून गिरिजात्मज असं याचं नाव आहे आणि हेच ठिकाण म्हणजे गणपतीचं जन्मस्थान आहे असंही मानतात. भक्तगण मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी दर्शनाला येताना दिसत असतात. पायऱ्या चढायला गेलो आपण तर त्यावेळेस कळतं की हे किती उंचीवर आहे. हे आहे श्री गिरिजात्मजाची मूर्ती. या ठिकाणी भाविक मोठ्या भक्तिभावाने पूजा करायला येतात, दर्शनाला येत असतात. हे मंदिर म्हणजे कठीण खडक कापून कोरीव लोणीमध्ये साकारलेलं आहे. जुन्नरपासून पाच किलोमीटर अंतरावर आहे. हे कठीण खडक कापून कोरीव लेण्यामध्ये बसवलेलं हे मंदिर आहे. आपण जेव्हा पायऱ्या चढायला सुरुवात करतो तेव्हा समजतं ह्या पायऱ्या किती चढण्यासाठी कठीण आहेत आणि जवळजवळ हे तीनशे सव्वा तीनशे पायऱ्या चढून जावं लागतं. खूप दमछाक होते. उठत बसत इथपर्यंत पोहोचता पोहोचावं लागतं आणि इथं जाण्यासाठी मनासोबत शरीराची सुद्धा तयारी असावी लागते. हे मंदिर संध्याकाळी सहा साडेसहा वाजता बंद होतं आणि असं हे उंच टेकडीवर असलेलं हे मंदिर खालून पाहिल्यानंतर आपल्याला तिथपर्यंत जाईपर्यंत किती दमछाक होईल अशी भीती आपल्याला खालूनच वाटत असते, पण दर्शनाच्या आशेने माणूस तिथपर्यंत जात असतो. आणि रस्ता जाताना रस्त्यात म्हणजे क कठड्यांवर, या डोंगराच्या बाजूला, या माळरानावर अशी माकडं आपल्याला बाजूला बसलेली दिसतात. जंगलात राहणारी, कळपानं राहणारी ही जा माकडं माणसाच्या गर्दीतसुद्धा इथं रमलेली दिसतात. माकडामध्ये सुद्धा अकरा जाती आहेत. माकड किंवा वानर यांची संख्या या ठिकाणी बरीच दिसून आली. हे लहान लहान पिल्लांसोबत इथं माकडं दिसून येत होती. माकडांना माणसाचा जन्मदाता किंवा पूर्वज असं समजतात. हातातील खाद्यपदार्थसुद्धा हे पळवत असतात. ते अजिबात घाबरत नाहीत. लहान लहान पिल्लांना घेऊन माकडं वावरत असतात. कदाचित ही माणसं म्हणजे आपली का कुठची आपत उत्पत्ती आहे, त्यामुळे ही माणसं आपले काहीच बरं वाईट करणार नाहीत अशी खात्रीच यांना वाटत असणार. त्याच्यामुळे हे गर्दी विर्दीला घाबरत नाहीत, माणसांना अजिबात घाबरत नाहीत.
बारीक पिल्ली झाडावर नाही रे, दगडावर बसलेत वरी टेकडावर.
हे ह्यांचं ह्यांच्या पद्धतीने त्या ठिकाणी वावरतच असतात. जुन्नरपासून पाच किलोमीटर असणारं हे ठिकाण, तर या ठिकाणी देवी पार्वतीने श्री गणेशाकडून वर मिळवण्यासाठी एक तप म्हणजे बारा वर्षे कठोर अशी तपस्या केली असं लेण्याद्रीचं मंदिर. नमस्कार, जय गणेश.